म्हणजेच शहीद भाई कोतवालांच्या नावावरती ते उद्यान गार्डन बनवलेलं आहे आणि त्यांच्या जीवनावरती हा चित्रपट बनणार आहे. मला 6 महिन्यापूर्वी जेव्हा स्क्रिप्ट मिळाली तर शहीद भाई कोतवाल हे नाभिक समाजाचे होते आणि प्रथमच ते त्या समाजामधले वकील झाले आणि ब्रिटिशकालीन त्यांच्या ज्या कारवाया होत्या, जे ब्रिटिशकालीन ब्रिटिश लोक जे अन्याय करायचे भारताच्या काही घडामोडींवरती आणि भगतसिंग, राजगुरू, सुखदेव त्याच काळामध्ये शहीद झाले होते आणि मग ते तसेच चिडून ते भाई कोतवाल त्यांनाही ते वाटलं की आपल्या आपल्या भारतावर अन्याय होतो आणि मग त्यांनी त्या कारवाया सुरू केल्या. आणि मला ती स्क्रिप्ट वाचल्यावरती हे भाई उद्यान कोतवाल जे दादरचं आहे त्यांच्याचवरती हा चित्रपट बनणार आहे, मला बघून खूप इच्छा झाली. आणि स्क्रिप्ट आम्ही त्या स्क्रिप्टवर जवळजवळ 6 महिने काम करत होतो आणि त्या स्क्रिप्टप्रमाणे director DOP Tushar Vibhute, director Desale, Eknath Desale, DOP Tushar Vibhute अशी मंडळी बरीच आम्ही जवळजवळ 6 महिने त्याच्यावर वर्कआउट करून त्याचं प्रॉप्स, त्याचं डिझाईन, त्याचं डेकोरेशन, त्याचं सेटिंग, सेट डिझाईन कसं असेल, त्याचं स्ट्रक्चर कसं असेल, त्याचं त्या त्या सिनेमामध्ये तुम्ही कोर्ट पाहिलं असेल, त्या सिनेमामध्ये रेल्वे ट्रॅक उडवताना पाहिलं असेल, टॉवर, इलेक्ट्रिक टॉवर, अशा काही बऱ्याच गोष्टी त्यामध्ये आम्हाला करताना खूप मजा आली. आणि त्या जवळजवळ 1942 हा काळ त्याच्यात कसा उभा राहील याची मी काळजी घेतली आणि खूप मजा आली ते काम करताना.
थांब इथंच. तुला येल दिला म्हणून त्याचा गैरफायदा घेऊ नकास.
जागचा हल्लास तर तलवार आरपार होईल. गड्यानो जा, जे हाती लागेल ते घ्या.
तुम सब बहुत पछताओगे. ये सब तुमको बहुत भारी पड़ेगा. तुम जानते नहीं हो मैं कौन हूँ.
भाई, ही बघा खाते बाई. हे दागिने याला बाहेर घेऊन चला.
चल.
चल.
ये सब तुमको बहुत महंगा पड़ेगा.
मला असं वाटतं का माहिती आहे, अगदी डहाणूपासून ते अगदी आपण अमरावतीपर्यंत गेलो किंवा चंद्रपूरपर्यंत गेलो, म्हणजे चांदा ते बांदा आपण जे म्हणतो, अशा ह्या सगळ्या संपूर्ण महाराष्ट्रामधली जी लहान मोठी शहरं आहेत, अशा शहरांमध्ये आज माहिती सहज पोचते, चित्रपटविषयक असेल, इतर विषयक असेल, कारण आपण सोशल मीडियाच्या युगात आहोत. पण चित्रपट पोचला पाहिजे आणि त्यासाठी या लहान मोठ्या शहरामध्ये एक दिवसाचे का असेना अशा प्रकारचे चित्रपट महोत्सव आयोजित करणं आणि त्यातून मराठी सिनेमा जास्तीत जास्त प्रेक्षकांना पोचवणं हे जास्त आवश्यक आहे. आणि ते करताना त्या त्या शहरातील जे सिनेमाविषयक जी जागरूकता आहे ती वाढीला लावण्यासाठी जे प्रयत्नशील आहेत त्यांना त्याच्यामध्ये सहभागी करून घेणं हे मला असं वाटतं ना एक आजची एक काळाची गरज झालेली आहे.
चावी काढ.
कोण तुम्ही? आम्ही ना बागुल बोल. चल चावी दे.
एका लेखा तो हुशार निघालाचा.
हा, भाईच्या चोरीला राहिल्यावर कोण रे येरा होईल?
हा ए चल पटपट चावी काढ.
चावी माझ्याकडे नसते, ती मोठ्या साहेबाकडे असते.
चित्रपटाची माहिती पोहोचतेच दूरवर, चित्रपट पोहोचणं गरजेचं आहे. आणि त्यातही प्रादेशिक सिनेमा म्हणजे आपल्यासाठी मराठी सिनेमा हा जर समाजातील खालच्या माणसापर्यंत व्यवस्थित पोहोचला तर खूप आनंद होईल. आणि त्यासाठी अशा प्रकारचे चित्रपट महोत्सव प्रत्येक लहान मोठ्या शहरात आयोजित केले जावे आणि ही वर्षभर चालणारी प्रक्रिया असावी, संस्कृती असावी, असं माझं म्हणणं आहे.
देसाई, आता लेखणी सोडायची आणि बंदुकीचा दस्ता नीट पकडायचा.
हा मात्र साधा हा या गोऱ्याला चितचित करीन, मात्र नरडेचा घोटच घेईन आणि सोऱ्या पकडायला आला ना तर जे पडले तर सापडायचंच नाही.
शहीद भाई कोतवाल हा चित्रपट या ठिकाणी प्रदर्शित करण्यात आला, दाखवण्यात आला. विशेष म्हणजे हिंदी प्रेक्षकांनी सुद्धा हा चित्रपट येऊन पाहिला हे नवल आहे.
मूवी मुझे बहुत अच्छी लगी, बहुत ही इंटरेस्टिंग थी. जो जालिया बाग की जो शहीदों की जो स्टोरी है उसमें ये दिखाई गई है मूवी और बहुत ही अच्छा लगा मुझे। मुझे जो है मराठी लैंग्वेज समझ में नहीं आती है, मगर जो है मेरे को देख के स्टोरी देख के बहुत अच्छा लगा. और जो उसमें डायरेक्शन किया गया बहुत अच्छा है. और जो उसमें 1942 में जो आर्ट डायरेक्टर थे देवदास भंडारे सर जी, उनका भी बहुत इसमें अच्छा योगदान है. जो मूवी दिखाई गई है बहुत अच्छी लगी मुझे. उसके जो गीत संगीत थे वो भी मुझे बहुत पसंद आए और इंटरेस्टिंग था. मतलब एक मेरे को समझ में नहीं आती मराठी, मगर जो उसकी लैंग्वेज है और वहाँ का जो भी स्टोरी दिखाई गई वो एक रूह में समा जाने वाली की स्टोरी थी. बहुत अच्छा लगा मुझे, बहुत मज़ेदार थी मूवी.
सकाळी 10 वाजल्यापासून रात्री 8 वाजेपर्यंत विविध विषयांवरचे चित्रपट दाखवण्यात आले. बारडो, शहीद भाई कोतवाल, जयंती, स्थळ, मी वसंतराव, छबिला, गिरकी, अमलताश, तेरव, पोटरा, फनरल, कुलूप, गोदावरी या चित्रपटांचं रसिकांनी दणदणीत स्वागत केलं.
अगदी पहिल्या दिवसापासून आतापर्यंत मी जवळजवळ 8 चित्रपट या चित्रपट महोत्सवामध्ये पाहिले. खरं म्हटलं तर महाराष्ट्र शासनाने अशा पद्धतीचा हा महोत्सव पहिल्या प्रथमच मराठी चित्रपटाच्या संदर्भात आयोजित केला आहे. या एकूण चित्रपटाच्या सगळ्या गुणवत्तेमध्ये मला असं वाटलं, तरुण सगळे कलावंत आहेत, चित्रपटाचे दिग्दर्शक देखील कलावंत हे तरुण आहेत आणि ते वेगळ्या पद्धतीने त्याची अभिव्यक्ती करतायत. प्रत्येकाचा एक आकृतीबंध चित्रपटाचा आहे, कथा वेगवेगळी आहे आणि त्याचं सादरीकरण देखील खूप वेगळं आहे. संगीताच्या संदर्भातसुद्धा खूप चांगल्या पद्धतीने आशयाला पोषक असं ते संगीत दिलेलं आहे. महाराष्ट्र शासनाने अशा प्रकारचा हा चित्रपट महोत्सव जो आयोजित केला आहे तो प्रत्येक वर्षी करावा.
मराठी चित्रपट महोत्सवात स्थळ हा चित्रपट या ठिकाणी दाखवण्यात आला आणि कान्समध्ये गेलेल्या या चित्रपटाला प्रचंड असा प्रतिसाद मिळाला आणि त्याचे दिग्दर्शक आणि निर्माता दोघंही या ठिकाणी उपस्थित होते. पाहूया काय म्हणतायत ते.
एकतर हा पहिला महोत्सव आहे महाराष्ट्र शासनाने जो ऑर्गनाईज केला आहे, महाराष्ट्र चित्रपट महामंडळाने, त्यामुळे त्यामध्ये आपली फिल्म असणं हे कोणत्याही निर्माता दिग्दर्शकावर चांगली गोष्ट असते, अभिमानास्पद गोष्ट असतं, त्यामुळे खूप चांगलं वाटतं आहे. ॲक्च्युली ही कान्स मार्केट आहे, तर कान्स मार्केटमध्ये फिल्म जाणं, कारण एक कान्स हा जगातला सर्वात मोठा फिल्म फेस्टिवल आहे आणि त्याचं जे मार्केट आहे, जे फिल्म मार्केट आहे, हे जगातलं सर्वात मोठं आणि खूप प्रतिष्ठित असं फिल्म मार्केट आहे. आणि त्या मार्केटमध्ये शासनातर्फे मार्फत आपली फिल्म सिलेक्ट होणं, त्याचा निवड करण्यानं हे आमच्या संपूर्ण टीमसाठी आणि ह्या चित्रपटासाठी खूप म्हणजे अभिमानास्पद गोष्ट आहे. खूप खूप मस्त. म्हणजे आत्तापर्यंत जेवढे फिल्म फेस्टिवलमध्ये फिल्म दाखवल्या गेली, म्हणजे जवळपास आमची फिल्म 30 फिल्म फेस्टिवलमध्ये, आंतरराष्ट्रीय फिल्म फेस्टिवलमध्ये दाखवल्या गेली, तिथला रिस्पॉन्स आणि इवन इंडियामध्ये पण पुणे फिल्म फेस्टिवल असो किंवा हा फेस्टिवल, आता मी थोडा वेळ बसलो होतो आतमध्ये आणि पहिला सीन बघितला आणि खूप मस्त लोक, म्हणजे लोकांच्या जे लोक त्या जोक्सवर हसत होते किंवा जो रिस्पॉन्स होता खूप मस्त वाटला. रिस्पॉन्स खूप चांगला आहे, प्रेक्षकांचं प्रेम म्हणजे आत्तापर्यंत आमच्या फिल्मवर खूप चांगला आहे.
फिल्म ऐसी है जो बहुत ही हंसते खेलते हुए भी लोगों तक एक बहुत महत्वपूर्ण बात पहुंचा पाती है और ये जयंत जो लेखक दिग्दर्शक है उनकी खासियत है कि वो बहुत ही हल्के तरीके से बिना किसी बात को हल्का करते हुए, लेकिन दर्शकों को कभी एक गंभीर बात समझने का, सुनने का ऐसा महसूस ना कराते हुए भी गंभीर बात कह जाते हैं. इसलिए ये बहुत महत्वपूर्ण फिल्म है.
पितांबरी प्रस्तुत उद्योजकांची बाराखडी. आयुर्वेद उत्पादन क्षेत्रात स्वतःची वेगळी ओळख निर्माण करणारे विकोचे संचालक संजीव पेंढारकर आपल्या भेटीला येत आहेत. आयुर्वेद आणि विश्वास यांचा संगम म्हणजे विको. आपल्या यशस्वी प्रवासाचा अध्याय आपल्या समोर उलगडत आहेत विकोचे संचालक संजीव पेंढारकर.
प्रसारण शनिवार दिनांक 26 एप्रिल रात्री 8:30 वाजता आणि रविवार दिनांक 27 एप्रिल सकाळी 8 वाजता फक्त दूरदर्शनच्या Sahyadri वाहिनीवर.
पितांबरी प्रस्तुत उद्योजकांची बाराखडी. प्रस्तुत करता पितांबरी. पितांबरी अभिनव उत्पादने, वारसा अभिनवतेचा, विश्वास ग्राहकांचा.
अभिजातपणाचं लेणं ल्यालेली आपली मायबोली मराठी.
अनेक साहित्यिकांनी या शारदेची सेवा केली, रसिकांना आनंद दिला. यातल्याच काही उत्तमोत्तम साहित्यिकांचा परिचय आपण सह्याद्री वाहिनीवरच्या या मालिकेतून करून घेणार आहोत. मनमोकळे शब्दयात्री पाहायला विसरू नका आपल्या सह्याद्री वाहिनीवर लवकरच मनमोकळे शब्दयात्री.
कौन थे वो महान सिंगर जिन्होंने म्यूजिक में किए अलग अलग एक्सपेरिमेंट्स?
ऐ मेरी ज़ोहरा जबीं तुझे मालूम नहीं.
कौन थे वो गायक जिनकी आवाज के फैन खुद मोहम्मद रफ़ी साहब थे?
यहाँ चलती को गाड़ी कहते हैं प्यारे बम बम बम.
बॉलीवुड के महान सिंगर मन्ना दे साहब के गीत,
दिल की दिल से लगन की ये बात है, प्यार की राह रसम की ये बात है,
और उनकी जिंदगी से जुड़े दिलचस्प किस्से जानने के लिए देखें रंगोली.
ए भाई जरा देख के चलो, आगे ही नहीं पीछे भी.
रंगोली प्रसारण दर रविवारी दुपारी 12 वाजता, दर गुरुवारी रात्री 8:30 वाजता दूरदर्शनच्या सह्याद्री वाहिनीवर.
भारतीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर मराठी चित्रपटांचं स्थान याविषयी उत्तम संवाद या ठिकाणी साधला गेला.
अत्यंत सुंदर फिल्म त्यांनी इथे सिलेक्शन आणलेले आहेत. 3 ते 4 दिवस लोक बसतात, पॅनल बसतं फिल्म सिटीमध्ये आणि मला हे सांगायला अभिमान वाटतो की कुठल्याही पद्धतीचं प्रेशर त्यामध्ये नसतं की तुम्ही कुठल्या फिल्म्स घेतल्या पाहिजे, कुठल्या फिल्म्स, आणि त्यांचं सिलेक्शन होतं आणि त्या सिलेक्ट झालेल्या फिल्म्स नंतर कानला पाठवण्यात येतात. मला वाटतं की सरकारचं हे फार उत्तम पाऊल आहे जे अशोक राणे यांच्या इनिशिएटिव्हनी आणि पाठपुराव्यांनी. सो अभिनंदन तुमचं, तुम्ही हे सुरू केलं आणि मला वाटतं आता 2017पासून कितीतरी मुलं त्यांना हे एक्सपोजर मिळालेलं आहे. अशोकजी, तुमचा हा या 17पासूनचा आत्तापर्यंतचा काय अनुभव मराठी सिनेमे आंतरराष्ट्रीय पातळीवर नेण्याचा?
तर शासनाची अशी संकल्पना होती की आपल्याला सगळ्यांना माहिती आहे महाराष्ट्र शासन सगळ्या कलांसाठी करतं, पण आता इथे सिनेमाचा विषय आहे, तर सिनेमासाठी महाराष्ट्र शासन बरंच बरंच काही काही करत असतं. आपण जर देशभर हिंडलात तर कुठलेही राज्य शासन आपल्या सिनेमासाठी एवढ्या मोठ्या प्रमाणात करत नाही. म्हणजे जेव्हा आम्ही हे सुरू केलं तेव्हा मला कर्नाटक गव्हर्नमेंटने मला बोलवून घेतलं बँगलोरमध्ये आणि माझ्याकडनं सगळा सल्ला घेतला की तुम्ही कसं करता, सगळं पेपरवर घेऊन गेलो आणि त्यांना कानला जायचं होतं की तुम्ही कसं करता. आणि जेव्हा एक गंमत म्हणून सांगतो, जेव्हा त्यांनी मला सगळ्याचं बजेट विचारलं तर पहिल्या वर्षाचं बजेट 40 लाख रुपये होतं तर मी त्यांना म्हटलं 40 लाख, तर ते म्हणाले you mean for one person 40 lakhs? तर म्हटलं no, the team of 12 persons, all the films, everything in 40 lakhs. तर म्हणजे you kidding? म्हटलं this is the fact. Anyway, तर त्यांना सगळं आपण म्हणजे त्यांना आपण इन्स्पायर केलं इतपत ही स्कीम होती. आता काय होतं की आपली स्कीम फार चांगली आहे, त्यामागची शासनाची भूमिका फार छान आहे की मराठी सिनेमाला आता इथे सगळं झालं, मदत करून झालं, सगळं झालं, पण एवढं मोठं पलीकडे मार्केट आहे, जागतिक मार्केट आहे, तिकडे लक्ष वेधलं पाहिजे आपल्या मराठी इंडस्ट्रीचं आणि यांनी तिकडे जाऊन काहीतरी केलं पाहिजे, ही भूमिका त्याच्या मागे होती. आणि मग सुरुवातीपासून 17पासून सुरुवातीचे 5 वर्ष मी ते काम केलं.
मराठी चित्रपटाचं आंतरराष्ट्रीय स्थान आणि भारतातलं स्थान हा विषय आहे, हा अतिशय महत्त्वाचा विषय आहे. आणि एक खूप मोठा एरिया असा आहे की जिथे मराठी चित्रपट पाहणारा प्रेक्षक आहे.
चित्रपताका हे नावच मुळात इतकं सुंदर आहे आणि महाराष्ट्रामध्ये मुंबईमध्ये अशा पद्धतीचा पहिल्यांदा महोत्सव होतो याचा खूप आनंद होतो. इंटरनॅशनल फेस्टिवल्स तर होत असतात, गोव्याला होतो सगळ्यात मोठा इफी, कॅलकट्याला होतो, त्यानंतर साऊथमध्ये होतो, पण इथे मामी होतो, पण मराठी चित्रपटांसाठीचा हा महोत्सव हा इतका भव्य प्रमाणात साजरा होतो याचा मनापासून आनंद होतो.
ही अतिशय स्वागतार्ह आनंदाची गोष्ट आहे, कारण इतके सुंदर मराठीमध्ये चित्रपट आहे, इतका सुंदर प्लॅटफॉर्म बुके आहे आपला, तो एका वेळेला इतक्या सिनेमांचं प्रदर्शन प्रेक्षकांना एकत्र मिळणं याची गरज होती. आणि दुसरं, मराठी सिनेमा खूप चांगला आहे, मराठी सिनेमा खूप चांगला आहे असं बोललं जातं, तो स्कॅटर्ड आहे, कुठे दिसतो कुठे नाही दिसतो, कधी प्लॅटफॉर्मवर, OTT प्लॅटफॉर्मवर किंवा कधी लागतो कधी जातो अशी परिस्थिती होती. पण हे इतके 41 सिनेमे जे निवडले गेले ते 41 विषयांचे सिनेमे आहेत, पुन्हा 41 वेगळे सिनेमे आहेत. तर इतका दर्जा राखून असलेला मराठी सिनेमा एकत्र बघायला मिळणं ही संधी इथे उपलब्ध झालेली आहे. आणि मला असं वाटतं निश्चितपणे माझं असं एक सजेशन आहे की हा festival 2 tier city, 3 tier city असे छोट्या शहरांमध्ये, त्यापेक्षा छोट्या गावांमध्ये पण जर गेला तर तिकडच्या तिकडच्या प्रेक्षकांना पुन्हा एकदा अवेअरनेस तयार होईल की इतके चांगले चित्रपट आपल्याकडे आहेत आणि पुन्हा कदाचित प्रेक्षक चित्रपटाकडे वळण्याचा जो काय भाग आहे तो यापासून सुरू होईल अशी मला आशा वाटते.
मला वाटतं आपल्याला अजून खूप बघायची गरज आहे, खूप शिकायची गरज आहे आणि आपला जो स्ट्रॉंग कॉन्टेंट आहे स्पेशली मराठी चित्रपटांचा, त्याला अधिकाधिक टेक्निकल सपोर्ट मिळवून आपण जास्तीत जास्त प्रेक्षकांपर्यंत कसं पोचू शकतो यासाठी प्रयत्न करायचा.
खरोखर स्तुत्य उपक्रम आहे शासनाचा. आज जो चित्रपताका जो महोत्सव जो साजरा केला आणि आज जो परिसंवाद ऐकला त्या परिसंवाद गजेंद्र अहिरे, नितीन वैद्य, मृणालिनी कुलकर्णी, अशोक राणे यांचा जो संवाद ऐकला तो इतका सुंदर होता की ज्याच्यामुळे मला वाटतं की पुरुषोत्तम बेर्डे यांनी जो सांगितलं की असे जर महोत्सव चालू राहिले तर मराठी माणसं या इकडे आकृष्ट होतील. आणि आज जी तक्रार आहे की मराठी चित्रपट कोण पाहायला येत नाही वगैरे, मला वाटतं हे जे गोडवा जो निर्माण होण्याचा जो आहे तो इथे निर्माण होईल असं मला वाटायला लागलं. आणि माझी एक सूचना मला असं वाटायला लागलं या परिसंवादातून, आज जे आपण 30 ते 40 लाख अनुदान देतो, आज मराठी प्रेक्षक येत नाही वगैरे म्हणतात, तर तो जो शासन जे निर्मात्यांना डायरेक्ट दिलं जातं, एखादी अनुदान कमिटी बसवून ती ए ग्रेड बी ग्रेड जर ठरवलं जातं, त्याच्याऐवजी मला असं वाटतं की थिएटरमध्ये जी काय महसूल क्षेत्र असतील महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी तो जो पैसा असेल तो ऑडियन्सने येण्यासाठी म्हणून ती 100 रुपयाचं तिकीट असेल किंवा 50 रुपयाचं तिकीट असेल, हे आठवड्यापुरती असं ठेवून वेगळे नवीन नवीन जे चित्रपट येतील त्यांच्यासाठी योजना करावी, ज्याच्यामुळे डायरेक्ट जे प्रोड्युसरला दिले जातात पैसे हे न जाता ऑडियन्सने ठरवलं पाहिजे. तर ऑडियन्सला आरामशीर मला वाटतं त्या या ज्या महोत्सवाचं जे उद्दिष्ट आहे ते साध्य होईल असं मला वाटतं.
मराठी चित्रपटसृष्टीतील दिग्गज मंडळींनी या चित्रपताका महोत्सवाला हजेरी लावली आणि आपल्या भावना व्यक्त करताना, आपलं मनोगत व्यक्त करताना ते म्हणाले,
एक तर पहिली भावना माझी अशी आहे की आज आपण इथे ज्याचे चित्रपताका ही आपण फेस्टिवल चालू केली आहे त्याची वास्तू ही माझ्या दृष्टीने खूप महत्त्वाची आहे, कारण इथे पु ल देशपांडे कला अकॅडमी आणि रवींद्र नाट्य मंदिर हे असं संबंध कंबाईंड आहे. मला आठवतं आहे, म्हणजे मी जेव्हा पु ल देशपांडे कला अकॅडमी चालू झालं तेव्हापासूनची गोष्ट करतो आहे, तेव्हापासून आजपर्यंत मी इथे प्रत्येक सगळे समारंभ, सगळ्या गोष्टी, इवन मी स्वतःहून जी एशियन फिल्म फेस्टिवल करतो थर्ड आहे, ती पण इथेच ह्याच अकॅडमीमध्ये होते, रवींद्र नाट्य मंदिरमध्ये. मला अतिशय आनंद होतो आहे की आज आपण ह्या वास्तूमध्ये परत नवीन झालेली वास्तू, म्हणजे आज जर पुलं असते तर त्यांना इतका आनंद झाला असता तर ते म्हणाले असते की बाबा काही का असू दे, शासनाने किंवा सांस्कृतिक कार्य आणि संबंध जी काही जो मदत केली आहे किंवा ज्या पद्धतीने बांधले, आता माझ्या दृष्टीने चित्रपटसृष्टीकरता, मी चित्रपटसृष्टीतला माणूस आहे, मी चित्रपटसृष्टीकरता ज्या सुविधा पाहिजेत, म्हणजे जे VFX studio, green कलरचं आहे, ज्या ज्या आम्हाला रिक्वायरमेंट आम्ही लोकांना स्टुडिओमध्ये आम्ही देतो, म्हणजे राजकमल स्टुडिओमध्ये ह्या सगळ्या फॅसिलिटीज आहेत, पण त्याच फॅसिलिटीज कमी ह्याच्यामध्ये, छोट्या ह्याच्यामध्ये करायला नवीन निर्मात्यांना किंवा नवीन डिरेक्टर्सना इथे येऊन काम करण्याची जी मजा आहे ती वेगळीच आहे. मी शासनाला आणि सांस्कृतिक कार्याला, सांस्कृतिक कार्य विभाग आणि माननीय मुख्यमंत्री आणि संबंध शासन यांना मी धन्यवाद देतो की सर, तुम्ही लोकांनी ज्या पद्धतीने काम केलेलं आहे आणि त्या करत राहिलात, ह्याच पु ल देशपांडे कला अकॅडमीला आता माझ्या हिशोबाने ही अकॅडमी जगामध्ये प्रसिद्ध होण्याकरता तयार आहे, एवढं सांगू शकतो.
एक तर अनुदान कमिटीवर आम्ही सगळी मंडळी होतो आणि त्यावेळेला खूप चांगले सिनेमे जे आम्ही बघितले त्यावेळेला जी काय बोंबाबोंब होत होती की मराठीमध्ये चांगले सिनेमे येत नाहीत, चांगले आशय नाहीत, चांगले हे नाही, तर ते पूर्ण खोटं, म्हणजे हे खोटं ठरलं. कारण सिनेमे चांगले येत आहेत, सिनेमे करणं सोपं आहे, पण ते रिलीज होणं सगळ्यात अवघड आहे. आणि काही निर्माते फक्त अनुदानावर खुश होत होतोय, पण त्यांना प्रॉपर प्लॅटफॉर्म नव्हता, कारण 2.5-3 कोटी रिलीजला लागतात, तेवढे पैसे नव्हते. चांगले सिनेमे करणं सोपं आहे, रिलीज करणं अवघड. आणि मग सगळ्या कमिटीमध्ये एक अशीच चर्चा झाली की जर शासन हे सगळं अनुदान देत आहे, आर्थिक मदत करत आहे, मग त्यांना प्लॅटफॉर्म जर चांगला मिळाला तर चांगले होतकरू तरुण दिग्दर्शक आहेत त्यांचं काहीतरी. मग पुरुषोत्तम बेर्डे आणि यांनी ही सगळी उचलून धरली, मग ती शासनाने, आणि आत्तापर्यंत मराठी माणसाने सिनेमा चित्रपटसृष्टी सुरू केली, त्या ज्या महाराष्ट्र शासनाने इतर सगळ्या तांत्रिक आणि म्हणजे अनुदान वगैरे सगळं हे केलं, पण महोत्सव आत्तापर्यंत शासनाचा नव्हता. खूप आनंद झाला, खूप बरं वाटलं आणि हा लोकांचा रिस्पॉन्स बघून तर सार्थक झाल्यासारखं वाटतं आहे. आणि शासनाचं सुद्धा की ही जी आमची आयडिया होती ती त्यांनी प्रत्यक्षात साकारली.
चित्रपताकामध्ये भावना व्यक्त म्हणजे मराठीचे हा जो महोत्सव यांनी पहिल्यांदा सुरू केला, हा याचा रिस्पॉन्स तर चांगला आहे, फार सगळीकडनं रिस्पॉन्स चांगला आहे. आणि जसं आत्ता समीर बोलून गेला ना की दर्जेदार चित्रपट नाही, मराठीत दर्जेदार चित्रपट आहे, मराठीत दर्जेदार प्रेक्षक नाही. मराठीमध्ये जोपर्यंत दर्जेदार प्रेक्षक मिळत नाही, 100 लोक सिनेमा बघण्यापेक्षा 50 लोकांनी सिनेमा बघितला आणि तो जर माउथ पब्लिसिटी केलं की हा सिनेमा चांगला आहे. आणि जो कोणी माणूस सिनेमा करतो ना तो चांगला सिनेमा करण्यासाठीच करतो, कोणीही सिनेमा खराब करण्यासाठी करत नाही. त्याच्यामुळे त्यांनी केलेला सिनेमा टेक्निकली खराब असू शकतो, एडिटिंग वाईज खराब होऊ शकतो, पण त्याचा जर कंटेंट चांगला असेल तर त्या कंटेंटसाठी त्याला कमीत कमी शाबासकी मिळायला पाहिजे.
चित्रपताका हा आता पहिल्या वर्षापासून म्हणजे ह्या वर्षी चालू होतो आहे, की आंतरराष्ट्रीय मराठी चित्रपट महोत्सव खूपच चांगलं आहे. आणि ज्या पद्धतीने मी बघतो आहे की ज्या पद्धतीने इथे जी गर्दी होते, पहिलंच वर्ष आहे आणि पहिल्या वर्षामध्ये तुम्हाला चित्रपटाला गर्दी होते, परिसंवादाला गर्दी होते. म्हणजे मला असं म्हणायचं की सध्या प्रभादेवी, पु ल देशपांडे कला अकॅडमी आणि रवींद्र नाट्य मंदिर ही जागा अतिशय योग्य आहे असं मला वाटतं.
एवढ्या 41 चित्रपटांना लोकांसमोर आणणं आणि प्रेक्षकांपर्यंत ते पोहोचवणं की सिनेमा दर्जेदार आहे आणि तो दर्जेदार सिनेमा तिथपर्यंत पोहोचवणं खूप मोठी गोष्ट आहे. कारण आत्ता लोकांना या महोत्सवाद्वारे त्यांना लोकांना कळेल की नाही, आपला पण सिनेमा सिलेक्ट होऊ शकतो, आपण पण प्रेक्षकांपर्यंत पोहोचू शकतो. आणि म्हणजे जे जे कलावंत समजा असं म्हणत असेल की माझा सिनेमा थिएटरमध्ये लागला नाही, तर या माध्यमातून का होईना परंतु तो सिनेमा लोकांपर्यंत पोहोचू शकतो.
चित्रपट महोत्सवाचा तिसरा दिवस अत्यंत विशेष ठरला. विविध कार्यशाळा, परिसंवाद, मुलाखती यांचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलं होतं.
मन की बात है जन जन की, संघर्षों के कुछ किस्से, कहानी कुछ सफलताओं की, अनकही विरासत की, उम्मीदें नए भारत की। महीने के आखिरी रविवार का रहता है इंतजार। ब्रह्म।